श्री स्वामी समर्थ. सर्वांचे माझ्या marathi यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण हिंदू नववर्ष बारा राशींसाठी कसे असणार आहे, त्यांना कोणते फळ मिळणार आहे, कोणते लाभ होणार आहेत हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही अजून माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल सर्वात पहिले तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग जाणून घेऊया हे हिंदू नववर्ष बारा राशींसाठी कसे असणार आहे. या नवीन वर्षाचा राजा मंगळ आणि मंत्री शनी आहे. राशीचक्रातील पहिली रास आहे मेष. मेष राशीच्या लोकांसाठी तुमच्या राशीचा स्वामी हा मंगळ आहे. मंगळ हा या वर्षाचा राजा आहे. हे नवीन वर्ष तुमच्यासाठी शुभ असणार आहे, कारण गुरुच्या शुभ स्थितीमुळे तुम्हाला अधिक फायदा होणार आहे. रखडलेली कामे पूर्ण होतील. यावर्षी तुम्हाला गुरु आणि मंगळाकडून खास भेट मिळणार आहे. तुम्ही नवीन मालमत्ता किंवा नवीन वाहन खरेदी करू शकता. एकंदरीत मेष राशीच्या लोकांसाठी हे नवीन वर्ष अत्यंत लाभदायक ठरणार आहे. पुढची रास आहे वृषभ रास. तुमच्या राशीचा स्वामी शुक्र आहे. शुक्र शनीला अनुकूल आहे. शनी या वर्षाचा मंत्री आहे, त्यामुळे नवीन वर्ष तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. तुमच्या राशीत गुरुचे भ्रमण होणार आहे, यामुळे तुम्हाला कामात यश मिळेल. धार्मिक कार्यात अधिक लक्ष द्याल. तुम्हाला शनी आणि गुरुकडून विशेष भेटही मिळू शकते. तुम्ही एखादी महागडी वस्तू किंवा कार खरेदी करू शकता. एकंदरीत वृषभ राशीच्या लोकांसाठीही हे वर्ष लाभदायक ठरणार आहे. राशीचक्रातील पुढची राशी आहे मिथुन राशी. नवीन वर्ष हे तुमच्या राशीसाठी शुभ ठरू शकते. हे हिंदू नववर्ष जीवनात सुख समृद्धी घेऊन येईल. कौटुंबिक आणि वैवाहिक जीवनात मधुरता वाढेल. आर्थिक स्थिती मजबूत होईल. समाजात मान सन्मान वाढेल. अडकलेली रखडलेली कामे पूर्ण होतील. कामे तुमची मार्गी लागतील. एकंदरीत तुमच्या राशीसाठी सुद्धा नवीन वर्ष खूप छान ठरणार आहे. पुढची राशी आहे कर्क राशी. तुमच्या राशीचा स्वामी चंद्र आहे. सोमवारपासून प्रतिपदा तिथी सुरू होत आहे. ती सुरू होत असून तुमच्या राशीवर शनीचा प्रभाव असणार आहे. मात्र नवीन वर्षात तुम्हाला या प्रभावापासून थोडा आराम मिळेल आणि तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. शनीसोबतच चंद्राची युती तुमच्यासाठी यशाचा नवीन मार्ग उघडणार आहे. तुम्हाला तुमच्या कुटुंबाकडून एखादी विशेष भेट मिळू शकते. पुढची राशी आहे सिंह राशी. हे नवीन वर्ष तुमच्या राशीसाठी संमिश्र परिणाम देणारे असणार आहे. नोकरीत सकारात्मक परिणाम दिसून येतील. तुमच्या जो जोडीदाराशी चांगले संबंध ठेवण्याची गरज आहे. आरोग्याची काळजी घ्या. आरोग्यासंबंधी थोड्याशा समस्या उद्भवू शकतील.
बाकी तुमच्या राशीसाठीही हे नवीन वर्ष लाभदायक ठरणार आहे. पुढची राशी आहे कन्या राशी. येणारे नवीन वर्ष तुमच्या राशीसाठी संमिश्र परिणाम देणारे आहे. यावर्षी आरोग्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. शनिदेवाच्या कृपेने तुम्हाला तुमच्या नोकरीत सकारात्मक परिणाम दिसून येतील. जर तुम्ही व्यावसायिक असाल तर तुम्हाला काळजीपूर्वक कामे करावी लागतील. राहू आणि केतूच्या प्रभावामुळे वैवाहिक जीवनात थोड्या अडचणी वाढतील, तेव्हा सर्व गोष्टी सांभाळून कराव्या. राशीचक्रातील पुढची राशी आहे तूळ राशी. या राशीसाठी हिंदू नववर्ष शुभ असणार आहे, कारण गुरु तुमच्या लाभाच्या घराच्या स्थितीत आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. नशीब तुमच्याच बाजूने असेल. तुम्हाला तुम त्यामुळे तुम्हाला जुन्या गुंतवणुकीत गुंतवणुकीतून नफा मिळेल आणि तुम्ही शेअर बाजार, लॉटरीमध्येही नफा मिळवू शकता. तुम्ही नोकरी किंवा व्यवसायात बदलासाठी प्रयत्न करत असाल तर नक्कीच यश मिळेल. पुढची राशी आहे वृश्चिक राशी. तुमच्यासाठी आर्थिक अडचणी दूर करेल. हे नवीन वर्ष तुमच्यासाठी चांगले ठरणार आहे, ज्यामुळे भौतिक सुखाचा लाभ घेता येईल. गुंतवणुकीतून चांगला नफा मिळवता येईल. मंगळ ह्या हा या वर्षाचा राजा असल्याने नोकरीत असाल तर बढतीची शक्यता आहे. जर तुम्ही व्यावसायिक असाल तर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करू शकता. लांबचा प्रवास होण्याची शक्यता आहे. राशीचक्रातील पुढची राशी आहे धनुराशी. हे हिंदू नववर्ष तुमच्या राशीसाठी खूप सकारात्मक सिद्ध होईल. नोकरी आणि करिअरमध्ये भरभरून यश मिळेल. आर्थिक स्थिती मजबूत राहील. वैवाहिक जीवन सुधारेल. धार्मिक कार्यात रुची वाढेल. लांबच्या प्रवासालाही जाण्याचा योग येईल. एकंदरीत हे नवीन वर्ष तुमच्या राशीसाठी लाभदायक ठरणार आहे. पुढची राशी आहे मकर राशी. या लोकांशी तुमचे असलेले संबंध यावर्षी सुधारतील. मालमत्तेशी संबंधित प्रकरणे मार्गी लागतील. मान सन्मान वाढ होईल. सुखशांती मिळेल. आर्थिक प्रश्न सुटतील. गुंतवणुकीतून चांगला लाभ होईल. नोकरीत जपून काम करावे लागेल. मकर राशीची साडेसाती ही संपत आलेली आहे. शेवटचा टप्पा सुरू आहे. थोडेसेच दिवस राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांनी सर्व गोष्टी सांभाळून आणि जपून कराव्या. पुढची राशी आहे कुंभ राशी. तुमच्या राशीचा स्वामी शनी आहे आणि शनी हा या वर्षीचा मंत्री आहे. या राशीच्या लोकांसाठी मंगळाचा राजपद आणि शनीचे मंत्रीपद लाभदायक ठरणार आहे. शनिदेवाच्या विशेष आशीर्वादामुळे तुमच्या आयुष्यात काहीतरी नवीन घडणार आहे. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. आरोग्याकडे लक्ष देणे थोडे गरजेचे आहे. एकंदरीत कुंभ राशीच्या लोकांसाठीही नवीन वर्ष चांगले राहणार आहे. मीन राशी, शेवटची राशी. मंगळ तुमच्या राशीसाठी उपयुक्त ठरू शकतो. त्याच्या प्रभावामुळे नोकरदार लोकांना कामाच्या ठिकाणी सकारात्मक परिणाम दिसून येतील. प्रमोशन रखडले असेल तर प्रमोशन होईल.
पगारवाढ होईल. धार्मिक प्रवासाचीही शक्यता आहे. तब्येत सुधारेल. तुम्हाला तुमचा जोडीदार आणि भाऊ यांच्याकडून चांगले सहकार्य मिळेल. तुमच्यासाठी हे नवीन वर्ष लाभदायक ठरणार आहे. तर आत्ता आपण बारा राशींसाठी हे नवीन वर्ष, हिंदू नववर्ष कसे जाणार आहे ते आपण पाहिले. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली, माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.